संध्या लाईव्ह आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी गौरी आपण पाहत आहात संध्या लाईव्ह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे से अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज पुण्यातील मराठी साहित्य परिषदेला हजेरी लावली यावेळी त्यांनी राजकारण्यांवर टीका केली आहे पाहुयात काय म्हणालेत राज ठाकरे माझ्या आयुष्यात सर्वात छोट भाषण मी आज करणार साहित्यिकांसमोर आपण काय बोलावं आम्ही बोलण्यासाठी म्हणून जी भाषा आम्हाला देतात किंवा त्यांची भाषा वाचून आम्ही पुढे जेव्हा जातो त्यांच्यासमोर आम्ही बोलायचं असतं त्यांच्यासमोर आम्ही ऐकायचं असत पण मला असं वाटतं की एवढी प्रचंड उज्ज्वल परंपरा आज हे फोटोज काय ते सगळं सांगतात की महाराष्ट्र म्हणजे काय आणि महाराष्ट्र सगळे पण काय ते इतर राज्यांपेक्षा वेगळं काय आज संजय नहार यांनी मला इथे येण्याची गळ घातली मला खर कळत नाही की अशा ठिकाणी आमची काय गरज असते आपली साहित्य मराठी साहित्य वाढवण्यासाठी म्हणून ज्या ज्या गोष्टींची गरज लागेल मदत लागेल त्याला आम्ही आहोतच ना मी हे निश्चित माझ्या वतीने नक्की सांगू शकतो पण अन्यथा आम्हाला काही या साहित्य संमेलन आणि या सगळ्या गोष्टी ऐकायला बोलवा बोलायला बोलू, बोला बोलू नाही <laughs> <नहीं। laughs> पण महाराष्ट्रातले साहित्यिक गेले अनेक वर्ष मी पाहत आलो कवी पाहत आलो तो मराठी बा, बाणा ज्याला म्हणतो ना आपण तो मराठी बाणा प्रत्येकाच्या अंगात मनात रुजलेला असायचा आणि योग्य वेळी जे ठणकावून सांगणे राजकारण्यांना बिघडलेल्या एकूणच सांस्कृतिक आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींना जे ठणकावून सांगण्याची जी धमक हिंमत जी काही वर्षांपूर्वी जी होती मला ती आज मला कुठेतरी कमी दिसतेय असं निश्चित वाटतंय आजचा जा महाराष्ट्राचा झालेला था था सगळा खेळ महाराष्ट्राचं झालेलं नेहमी परवा दिवशीच महाराष्ट्राची विदुषी चाळे करतय कोणी मंत्रालयात जाळ्यांवरती उड्या मारतय खरंतर कित्येक लोक महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये असे आहेत की त्यांना जाळ्यांशिवायच्या इमारतीवरनं उड्या मारायला लावले पाहिजे पण ज्या प्रकारची भाषा महाराष्ट्रामध्ये सध्या राजकारणामध्ये वापरली जाते किंवा ज्या प्रकारच्या गोष्टी कशाला काही दरबंद नाही अशा प्रकारच्या गोष्टी ज्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत तिथे त्यांना कान धरून त्यांना जमिनीवरती आणणं आन्न, आणि त्यांना शिकवणं समजवणं सांगणं हे मला असं वाटतं तुमचं सगळ्यात मोठं कर्तव्य आहे असं मी मानतो तुमच्याकडे ती अधिकार त्या वाढीने तुम्ही बोलू शकता सांगू शकता आणि एक गोष्ट सांगतो मग मी आम्ही बोललो तर ते ट्रोल होतं ट्रोलचा विचार तुम्ही नसतो करायचा मुळात पहिल्यांदा आपण काय बोललोय मी आजपर्यंत सांगतो मी आजपर्यंत जेवढे भाषण दिली आहेत मुलाखती दिली आहेत काय जे काय बोलायचं ते बोललोय त्या सोशल त्या गोष्टी येतात मी कधीही वाचत नाही माझ्याबद्दल त्या लोक काय म्हणतात संध्या लाईव्ह साठी प्रतिनिधी रोहित दळवी पुणे ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा